या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
मोहोळ नगर परिषद आणि अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी आपण स्थानिक नेत्यांना एकत्रित करत वेगळी तयारी केली असल्याचं स्पष्ट वक्तव्य आमदार राजू खरे यांनी केलं. आपल्याला पक्षाकडून डावललं जात असल्याची खंत यावेळी त्यांनी बोलताना व्यक्त केली.
नाही, मोहोळ मतदारसंघाचा आमदार म्हणून मला मोहोळच्या जनतेने तब्बल 31,000 मताधिक्याने निवडून दिलं. वास्तविक पाहता आमदारांकडे नगरपालिका माझ्या ज्या त्या आमदारांकडे तिथल्या तिथल्या नगरपालिकेची सूत्र दिली पाहिजे. परंतु महाराष्ट्रामध्ये मोहोळ हे एक अपवाद मतदारसंघ आहे की आमदार असताना सुद्धा माझ्या मतदारसंघातले असणारे मोहोळ नगर परिषदेची निवडणूक, अनगर नगर पंचायतीच्या निवडणुकीची सूत्र हे माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे पक्षाने दिली. गेल्या 8 दिवसापूर्वी ज्यावेळी पक्षाची बैठक झाली त्यावेळेला पक्षाने मला विचारलं होतं, स्वतः पवार साहेबांनी मला विचारलं होतं की मोहोळचं काय, त्यावेळी मी पवार साहेबांना सांगितलं की खासदार धैर्यशील मोहिते पाटलांना विचारा. अनगर पंचायत समितीचं काय, तर मी म्हणलं खासदार धैर्यशील मोहिते पाटलांना विचारा. ते म्हणाले तुम्ही असं कसं काय म्हणताय, तर मी म्हणलं मी आमदार असताना, मी मतदारसंघात फिरत असताना त्या नगर परिषदेच्या संदर्भामध्ये मोहोळमध्ये येऊन खासदार धैर्यशील मोहिते पाटील बैठका घेतात पक्षाच्या, आणि ज्या रमेश कदम माजी आमदारांना मला पराभूत करण्यासाठी या मतदारसंघात जंगजंग पछाडलं, अशा पराभूत पक्षविरोधी काम केलेल्या माणसाला घेऊन पक्षाच्या निवडणुकीची रणनीती ठरवत आहे. त्याच्यामुळं मी या निवडणुकीपासून मला अलिप्त ठेवण्यात आलेलं आहे, तर मी या निवडणुकीपासून अलिप्त राहतो. या निवडणुकीमध्ये दोन्ही ठिकाणच्या नगरपंचायती आणि नगर परिषद जर जिंकल्या तर त्याचं श्रेय हे धैर्यशील मोहिते पाटलांना जाईल, आणि जर दोन्ही ठिकाणी पराजय झाला तर याचंही सगळं जबाबदारी धैर्यशील मोहिते पाटलांनी घ्यायची. हे बघा की धैर्यशील मोहिते पाटलांनी पंढरपूरला 8 ते 10 सभा घेतल्या, त्यांनी मंगळवेढ्याला 8-10 सभा घेतल्या, माढ्यामध्ये 8-10 सभा घेतल्या, त्यांनी माळशिरसमध्ये जानकरांसाठी तळ ठोकून बसले, करमाळ्यात नारायण पाटील आमदारांच्या सभा घेतल्या. मोहोळ मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील आले नाहीत. मी त्यांना वारंवार विनंती केली की तुम्ही मोहोळ मतदारसंघात एकतरी सभा द्या, जेणेकरून मोहिते पाटलांची सभा झाली तर जिल्ह्यामध्ये थोडं मतदारसंघात वेगळं वातावरण तयार होईल. परंतु मोहिते पाटलांचं आणि अनगरकरच्या राजन पाटलांचं हे 3 पिढ्याचं नातं आहे आणि त्या 3 पिढ्याच्या नात्याला कुठं अंतर पडू नये म्हणून धैर्यशील मोहिते पाटलांनी मोहोळ मतदारसंघामध्ये मला सभा दिली नाही, माझ्या सभेच्या प्रचाराला ते आले नाहीत. जर मग ते माझ्या प्रचाराला आले नाहीत, त्यांनी मला कुठली सभा दिली नाही, तर मग नगरपंचायतीची आणि नगर परिषदेची सूत्र ते कसे काय घेऊ शकतात?
एक वेळ सोलापूरचे खासदार म्हणून ते असले असले तर मी एक वेळ समजू शकलो असतो की ते खासदार, ते मला सिनियर आहेत, मी त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम केलं. परंतु ते माढा मतदारसंघाचे खासदार जिल्हाभर सभा घेत आहेत, पण मोहोळमध्ये ते माझ्या प्रचाराला येत नाही. कशासाठी येत नाहीत ते? तर आमदारांचा त्यांचं 3 पिढ्याचं नातं आहे आणि त्या नात्यात कुठं कुठं येऊ नये, त्याच्यामुळे त्यांनी माझ्या प्रचाराला आले नाहीत आणि त्यामुळं ह्या पूर्ण निवडणुकीची जबाबदारी पक्षाने त्यांच्यावर दिलेली आहे. आता 2 डिसेंबरला मतदान आहे, 3 तारखेला निकाल आहे. आपल्याला सगळ्याला कळेल की अनगरमध्ये काय होईल आणि मोहोळमध्ये काय होईल, त्याची सर्वस्वी जबाबदारी खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी घ्यायची.
मोहोळ आणि अनगर नगर परिषदेच्या निवडणुका चुरशीच्या टप्प्यात पोहोचल्या असून आजी माजी नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांची मालिका रंगली आहे. मोहोळ नगर परिषदेची निवडणूक सध्या चर्चेचा विषय ठरत असताना या निवडणुकीची जबाबदारी माझ्यावर नसून माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे देण्यात आली असल्याचं स्थानिक पातळीवर स्पष्ट करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर दोन्ही गटांमध्ये रणनीती आखण्याची चुरस वाढल्याचं ते म्हणाले.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.